राज्यसेवा परीक्षेत मंगरूळचे मल्लिकार्जुन हिप्परगी यांचं यश आणि घातली PSI पदास गवसणी. अक्कलकोट तालुक्यातील मंगरूळचे प्रकाश हिप्परगी यांचे चिरंजीव मल्लिकार्जुन हे MPSC परीक्षेत PSI परीक्षा पास झाल्याबद्दल शेगाव येथील बाबू सुतार यांच्या शेतवस्तीवर त्यांचा सत्कार करण्यात आला.
माझं पहिलं मी पूर्ण श्रेय आमच्या वडिलांना देतो, आई वडिलांना आणि आमचे आजोबा कैलासी श्री मल्लिकार्जुन प्रकाश मल्लिकार्जुन निंगप्पा हिप्परगी यांचा आशीर्वाद तर माझ्या पाठीशी सदैवच आहे. आणि आमची आजी, पूर्ण गावकरी यांचं पण मला सपोर्ट भेटला तेव्हा.
काय व्यायामाची वेळ कशी होती, अभ्यासाची वेळ कशी होती, काय?
सकाळी 5 ते 7 व्यायाम होता, नंतर लायब्ररी रात्री 11पर्यंत रोजचा हेच होता. 2 वर्ष पूर्ण अभ्यास केला, 1 वर्ष ग्राउंड केलं आणि 3 वर्ष पूर्ण कष्ट करून प्रामाणिकपणे.
नाही, कितव्या प्रयत्नात पास झाले?
पहिल्याच प्रयत्न झाला.
हां. आता प्रशिक्षणासाठीची वगैरे काय?
प्रशिक्षणासाठी डिसेंबरमध्ये बोलवते होते त्यांनी नाशिकला, तेव्हा जावं लागेल तिकडे.
ठीक आहे. काय काय उद्देश होता तुम्ही पोलीस होण्याबाबत, PSI होण्याबाबत? काय असं काय पहिल्यापासूनच फिक्स मनात होतं की काय?
आजोबा मिलिटरीमध्ये होते, तिकडनं पण जरा हे भेटलं. आणि आमचे मामा होते PSI पदावर, त्यांनी पण गावकऱ्यांसाठी भरपूर कामं केले, मदत केली प्रत्येकाला. आणि PSI पदावर राहून आपण गोरगरिबांना पण मदत करू शकतो, त्यांना अन्यायापासून न्याय मिळू शकतो.
निश्चितच भविष्यकाळामध्ये तुमच्या हातून सर्वसामान्यांना न्याय मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करूया. धन्यवाद.
ಸುತ್ತಾರ ಶೇಗಾವ ಇವ್ರದ್ದು ಹೊಲಕ್ಕೆ ನಮ್ಮದು ಪ್ರಕಾಶ್ ಇಪ್ರಿಗೆ ಸೌಕರ್ಯದು ಚಿರಂಜೀವ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ, ಯಾಕೆ ಅವರಿಗೆ ಉರುಪ್ ಸೋನು ಅಂತಾರೆ ಎಲ್ಲರೂ. ಅವರು PSI ಪರೀಕ್ಷೆ ಪಾಸ್ ಆದ ಕಲಾಗ ಅಜಿತಣ್ಣ ಇವತ್ತು ಅವರಿಗೆ ಶೇಗಾಯಿ ಕರೆಸಿ ನಮಗೆಲ್ಲರಿಗೆ ಕರೆಸಿ ಒಂದು ಆದರ್ಶ ಎಲ್ಲರೂ ತೊಗೊಂಡು ಇದೊಂದು ನಮ್ಮ ಭಾಗದಾಗ ಸೌಕರ್ಯ ಆದರ್ಶ ಗಡಾಯಿಸಿ ಕೊಟ್ಟರೆ. ಯಾಕೆ ಸೌಕರ್ಯ ರಾಜಕಾರಣಿ ಅವರು, ನಾವು ರಾಜಕಾರಣಿ ಮಾಡಿದ್ರು ಮನೆ ಕಡೆ ಲಕ್ಷ್ಯ ಇಟ್ಟು ಪಾರ್ಗಳಿಗೆ ಅಭ್ಯಾಸ ಒಂದು ಸಂಸ್ಕಾರ ಮಾಡ್ಯಾರ. ಅವ್ರು ರಾಜಕಾರಣದಾಗ ಎಟ್ಟು ಭೀ ಹಾಳಾಗ್ಯಾರ, ಅವ್ರು ಎಂದೂ ಮಂದಿಗೆ ಇದು ಮಾಡಿಲ್ಲ. ಅವ್ರದ್ದು ಮಗ ಇವತ್ತು PSI ಬಗ್ಗೆ ಏನಂದ್ರೆ ನಮ್ಗೆ ಹೆಮ್ಮೆ ಅದ, ಹೌಸ್ ಅದ. ಅವ್ರು PSI ಎಂದು ನಿವಾಡಾಗ್ಯದ ಅಂತ ಹಿಡಿದು ಅವ್ರು ಕೂಡ ಹಾಗೆ ತಿರ್ಗಾಡ್.
नमस्कार. आमचे प्रकाश सावकारचे चिरंजीव मल्लिकार्जुन प्रकाश हिप्परगी यांनी आत्ताच्या परीक्षेत PSI म्हणून निवड झालेत. त्यांच्यामुळं आज आमच्या शेतात बाबू सुतारकडून सत्कार ठेवण्याचं सत्कारचा कार्यक्रम ठेवलो होतो. त्यासाठी सगळेजण आलेत, त्यांना शुभेच्छा देतो की कॉंग्रॅच्युलेशन मल्लिकार्जुन सर. आणि आमची अपेक्षा एक आहे, आमच्या भागामध्ये तुमचं एक आदर्श क्रिएट तुम्ही केलात, त्यामुळं आम्हाला सगळ्यांना आमच्या भागात आम्हाला अभिमान आहे तुमच्यावर. तुम्ही येत्या काळात तुमच्यासारखे अजून 4-5 PSI व्हायला पाहिजे म्हणून ही मी आमच्या परिवाराकडून अपेक्षा व्यक्त करतो.
आज शेगाव येथे माझे मित्र बाबुराव काका सुतार यांनी माझा मुलगा MPSC परीक्षेत PSIमध्ये उत्तीर्ण होऊन निवड झाल्याबद्दल त्यांच्या परिवारातर्फे शेगाव येथे त्यांनी सत्कार केलेत. त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि आज बाबुराव सुतारनी ज्याप्रमाणे लोकांसोबत त्या तरोडा भागात संपर्क ठेवलेले होते, त्यांचं पुण्यामुळं आज त्यांचेसुद्धा चिरंजीव मोठ्या पदावर डॉक्टर, इंजिनियर म्हणून काम करत आहेत. आणि माझ्या सांगायचं म्हणलं तर माझे वडील मल्लिकार्जुन निंगप्पा हिप्परगी हे मिलिटरीमध्ये होते. त्यांनीसुद्धा देशासाठी सेवा केलेली आहेत आणि मी सुद्धा राजकारणात चार लोकांचं समाजकारण म्हणून काम केलेलं आहे. आणि माझा मुलगा ज्यावेळी कृषी BSc agri झालं, त्यावेळी त्यांनी कृषी उद्योग दुकान काढले. पण त्यावेळी त्यांना दुकानात मन रमलं नाही. त्यांनी स्वतःहून पप्पा मी MPSC करतो, मी जातो म्हणून म्हणल्यावर आम्ही पण त्यांना परिवारातर्फे फुल सपोर्ट, आमचे भाऊ म्हणा, मी म्हणा आणि गावकऱ्यां आमची मित्रमंडळी म्हणा, भरपूर त्यांना माझ्या मुलाला सहकार्य केले. आणि माझा मुलगासुद्धा एक जिद्द मनात ठेवून काहीतरी करून दाखवावं आणि गावात आदर्श निर्माण करावा या हेतून त्यांनी MPSC करण्यासाठी गेला. आणि 2 वर्षामध्ये त्यांनी पहिल्या अटेम्प्टमध्येच MPSC PSI परीक्षेमध्ये महाराष्ट्रामध्ये 14व्या रँकिंगमध्ये आला आणि ओपनमध्ये दुसऱ्या क्रमांकानं त्यांना महाराष्ट्रामध्ये पास झाला. आणि त्याबद्दल माझ्या मुलाबद्दलसुद्धा मला गर्व आहे आणि गावकऱ्यांनासुद्धा, मित्रमंडळींनासुद्धा माझ्या मुलाचा अभिमान आहे. आणि असंच माझ्या मुलगासुद्धा आज त्याचा माझ्या मुलाचा आदर्श घेऊन आमच्या गावामध्ये सुद्धा कमीत कमी आता 7-8 विद्यार्थी MPSC कंबाईनमध्ये अभ्यास करत आहेत. आणि असंच माझा मुलगा सगळ्यांना म्हणजे हे मार्गदर्शन करून पुढं भविष्यातसुद्धा आमच्या गावात, आमच्या परिसरामध्ये, तरोडा भागामध्ये MPSC होण्यासाठी म्हणजे मुलांनी कष्ट घ्यावा आणि या तरोडा भागामध्ये आदर्श निर्माण करावा. आणि पुन्हा एकदा मी सुतार परिवाराचा आभार व्यक्त करतो.
यावेळी बाबू सुतार, प्रकाश हिप्परगी, परमेश्वर यादवाड, अजित सुतार, नागनाथ शिंदे, तम्मा कुडल, राजू पवार यांच्यासह सुतार परिवारातील सदस्य उपस्थित होते. सर्व प्रकारच्या घरगुती वस्तू खरेदीसाठी एक परिपूर्ण भव्य दालन. ख्यातनाम व्यापारी श्री सुरेश सद्दलगी यांचे सद्दलगी एंटरप्राइजेस. विविध प्रकारचे नामांकित कंपन्यांचे सोफा सेट, दिवाण, दिवाण बेड, कपाट, पेट्या, ड्रेसिंग टेबल, डायनिंग टेबल, तिपाई, गादी, पलंग, उशा, खुर्च्या यासह फ्रीज, पंखे, कूलर, हीटर, पाण्याच्या टाक्या, बॅरल, वॉशिंग मशीन, वॉच अशा विविध दर्जेदार वस्तूसह वेगवेगळ्या प्रकारचे आकर्षक गिफ्ट आयटमही इथं उपलब्ध.
एकदा आमच्या दालनात या आणि मनपसंत वस्तू खरेदी करा, तेही किफायतशीर दरात. तुम्ही ठेवा विश्वास, आम्ही देऊ दर्जेदार वस्तू. आमचा पत्ता: सद्दलगी एंटरप्राइजेस, मुख्य चौक, तळवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. मोबाईल नंबर 9423065126, 9588680860. श्री सद्दलगी बंधू म्हणजे जिव्हाळा आणि आत्मीयतेने वागणारी आपलीच माणसं. तळवळ भागातील वस्त्रवैभवात भर घातलेल्या श्री SP Kasar and sons यांच्या Mahavir Cloth Centre and Jeans Corner येथे विविध प्रकारच्या ब्रँडेड कपड्याचं fresh stock, suiting, shirting, readymade, hosiery यासह विविध नामांकित कंपन्यांच्या साड्याचं भरगच्च स्टॉक. कपडे खरेदीसाठी तात्काळ भेट द्या. पत्ता: Mahavir Cloth Stores and Jeans Corner, देवी मंदिरासमोर, अक्कलकोट रोड, तळवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट.